शहाळ्यापासून बनवलेली पौष्टिक आणि झणझणीत भाजी.
नमस्कार मैत्रिणींनो, Suchita Vlogमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. तर आत्ताच आपण ह्या शहाळ्याचं पाणी काढून त्याच्यात फळं टाकून एक सरबत बनवलेलं होतं. तर आता आपण ह्या शहाळ्याची हे खोबऱ्यापासून मी ही एकच कवड वापरणार आहे आणि त्याच्यापासून आपण भाजी तयार करणार आहोत. ही कवड मी ठेवून देणार आहे. तर ह्याचे असे आपण आता तुकडे काढून घेऊया पूर्ण अशा प्रकारे. असे आपण तुकडे काढून घेऊया सगळे. सगळं आपण हे खोबरं काढून घेतलेलं आहे, तुकडे करून घेऊया. छोटे छोटे केले तरी चालण्यासारखं आहे. आपण जशी भाजी कापतो तसे ह्याचे तुकडे करायचे. असे मी सगळे तुकडे करून घेते. हे बघा, हे सर्व तुकडे करून झालेले आहेत. फोडणीसाठी कांदा कापून घेऊया. गॅस पेटून झाले, तापलेला आहे पाव बाऊल. थोडंसं तेल टाकूया. कढीपत्ता टाकते, मोहरी जराशी, मोहरी फुटायला लागलेली आहे. मी जिरं टाकते. मी जिरं चोळून नाही टाकत, कारण का जिरं तेलात फुटतं चांगलं. थोडंसं जिरं टाकलं आहे मी. नंतर लसूण टाकते. लसणीने जरा खमंगपणा येतो. लसूण जरा काळीपट करून घेऊया. लसूण थोडीशी काळपट पडलेली आहे, म्हणजे तिचा वास जरा येतो. आणि आता आपण कांदा टाकूया. कांदा जास्त टाकू नका, कांदा पण गोड असतो. आणि हे आपण जे शहाळ्याचे हे तुकडे करून घेतलेले आहेत हे पण गोडच असतात, म्हणून कांदा जास्त नाही टाकायचा. थोडासा परतवण्यासाठी टाकायचा. कांदा तांबूस होऊ दे. कांदा किंचित तांबूस झालेला आहे. आता आपण थोडीशी हळद टाकूया, थोडीशीच, म्हणजे एवढूच एवढूच हे आहे. याच्याप्रमाणे आपण तिखट, हळद, मीठ टाकायचं आहे. ही माझी गावठी हळद असल्यामुळे मी ती किंचित टाकली तरी कलर बघा किती सुंदर आलेला आहे. हा बघा कलर, थोडीशीच टाकली, छान कलर येतो. त्याच्यात थोडंसं वाटण टाकते. हे मी भाजकं वाटण टाकत आहे थोडंसं. ते तेलात जरासं परतून घेते. वाटण थोडंसं तेलात परतून झालेलं आहे. आता मी जरा तिखट टाकते. तिखट जरा ही भाजी तिखटच पाहिजे, कारण का खोबरं गोड असल्यामुळे थोडंसं तिखट करायची भाजी. तुमचं तिखट ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे तिखट टाका. आणि हे सर्व मिक्स करून घेऊया आणि त्याच्यावर हे खोबरं टाकूया. तुम्ही ह्या भाजीमध्ये बटाटा सुद्धा टाकू शकता. मी आता बटाटा टाकत नाही आहे, कारण का आज उपवास असल्यामुळे मला एक टायमालाच भाजी हवी आहे, म्हणून मी बटाटा टाकत नाही आहे. मी याची नेहमी भाजी करते, आमच्याकडे आवडीने खातात ही भाजी. आता ह्याच्यात आपण थोडं पाणी टाकूया आणि शिजवून घेऊया. अजून थोडं पाणी टाकूया.
आणि लगेच मीठ टाकला कधीच मी मीठ टाकत नाही भाजीला.
शेवट घेऊया.
कुठलीही भाजी कुठलाही पदार्थ करायचा असला तरी मी लगेचच मीठ टाकते. छानपैकी मुरतं मीठ सर्व भाजीमध्ये. आणि लगेचच थोडासा गरम मसाला टाकणार आहे. आता ही भाजी पूर्ण शिजवून घेणार आहे. त्याच्यावर आता आपण ताटली ठेवूया आणि थोडंसं पाणी ओतून ठेवूया, जेणेकरून जरी भाजीमधलं पाणी आटलं तरी हे वरचं पाणी असल्यामुळे भाजी लागू शकत नाही, म्हणजे करपू शकत नाही, म्हणून हे ताटलीवर असं पाणी ठेवलेलं आहे. आता ही भाजी शिजू दे. पूर्ण भाजी शिजलेली आहे आपली. आता गॅस घालवते मी. शहाळ्याच्या भाजीचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.